मित्र हो, राज्यात विधानसभेच्या निवडणुका दिवाळीनंतर होणार आहेत, पण या निवडणुकांसाठी संपूर्णपणे राज्यभरात अत्यंत वादळी कॅम्पेन करण्याकरता निवड मात्र ठरली आहे ती गणेशोत्सवाची. आणि याच गणेशोत्सवाला अवघे काही तास शिल्लक असताना राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये प्रचंड अशी तणातणी झाली, ती युतीच्या नेत्यांमध्ये किंवा एकूण मंत्र्यांमध्ये. या मंत्र्यांचं म्हणणं काय होतं आणि आता केंद्रात बसलेले जे भाजपचे नंबर 1 आणि नंबर 2 आहेत त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय राज्यातल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातला, eknath shinde यांच्या बाबतचा आणि एकूणच या निवडणुकींना सामोरं जाताना काय सावधानता बाळगायची आहे याचा, आणि ही जी सगळी तणातणी आहे ही का झाली आहे या सगळ्या गोष्टी मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, लाडक्या गणरायाच्या आगमनासाठी अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत. गणपती बाप्पा आपापल्या मंडपामध्ये किंवा आपापल्या घरात येऊन विराजमान झाल्यानंतर 11 दिवसांचा हा गणेशोत्सव असणार आहे. या 11 दिवसांच्या गणेशोत्सवामध्ये सगळीकडे उत्साहाचं वातावरण असणार आहे आणि या उत्सवाचा रंग हा खूपच वेगळा असणार आहे, कारण राज्यातलं जे युती सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, त्यांना पुन्हा एकदा सत्तेत बसायचे वेध लागलेले आहेत. महाविकास आघाडीने ठरवलेलं आहे की काही झालं तरी हे सरकार खुर्चीवरून खाली खेचायचं, पण या महाविकास आघाडीच्या नेत्यांना दाद लागू द्यायची नाही अशा पद्धतीची यंत्रणा देखील आता दिल्लीत बसलेल्या भाजपेश्वरांनी सुरू केलेली आहे. आणि त्या सगळ्या गोष्टीचे पडसाद उमटत असतानाच गुरुवारी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये प्रचंड कचाकडा झाला. आता हा कचाकडा का झाला, तर ही जी सर्वात महत्त्वाकांक्षी योजना राज्यात लागू करण्यात आलेली आहे ती आहे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana. या योजनेचं नामकरण हे राष्ट्रवादीने आपल्या सोयीप्रमाणे माझी ladki bahin yojana करून घेतलं, तर भाजपने सुद्धा या योजनेतला मुख्यमंत्री हा जो शब्द आहे तोही काही ठिकाणी वगळल्याचं बघायला मिळतं. भाजपने सुद्धा देवाभाऊ बहिणींचा लाडका भाऊ देवाभाऊ अशा स्वरूपाचं कॅम्पेन सुरू केलं, पण याच सगळ्या गोष्टी शांतपणे बघणाऱ्या eknath shinde यांनी दिल्लीत जे काही पोचवायचं होतं ते पोचवलं आणि त्यानंतर दिल्लीतून एक विशेष फतवा आलेला आहे. या फतव्याच्या अनुसार पुढचे 2 महिने अमित शहा यांचे खास दोन दूत हे भाजपचे निरीक्षक म्हणून किंवा या संपूर्ण निवडणुकीचे मुखिया म्हणून महाराष्ट्रात काम करणार आहेत. त्यातले एक आहेत केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव आणि दुसरे आहेत भूपेंद्र यादव. हे दोन्ही जे भाजपचे नेते आहेत हे अमित शहा यांचे प्रचंड निकटवर्तीय समजले जातात. यापैकीचे अश्विनी वैष्णव हे स्वतः सनदी अधिकारी होते आणि ते नरेंद्र मोदी यांचे लाडके समजले जातात. या अश्विनी वैष्णव यांचं संपूर्ण म्हणजे यांच्या तीन पिढ्या या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आहेत आणि त्यामुळे संघाची नेमकी वीण काय आहे, कमीत कमी शब्दप्रयोगांमध्ये अधिक परिणाम कसा साधायचा, संघाला काय अपेक्षित असतं, हिंदुत्ववादी राजकारण करताना नेमकं काय करायला हवं, या सगळ्या गोष्टी अश्विनी वैष्णव यांना नीट माहिती आहेत. आणि त्याच अश्विनी वैष्णव आणि भूपेंद्र यादव यांना eknath shinde यांच्या पाठीशी उभं राहण्याचे संकेत देण्यात आलेले आहेत. बघा, eknath shinde हे या सरकारची जी योजना आहे त्याच्यानंतर कमालीचे लोकप्रिय होत आहेत. आता भाजपचे जे राज्यातले नेते आहेत त्यांना हे कळेन असं झालेलं आहे की या दाढीवाल्या बाबाचं करायचं तर करायचं काय, कारण हा माणूस तर काय जागेवर बसत नाहीये, चांद्यापासून बांद्यापर्यंत फिरतोय आणि त्यामुळे ही योजना जितकी लोकप्रिय होते तितकाच हा मुख्यमंत्री लोकप्रिय होतोय. आता भाजपला याच्यातून जितकं काही करता येण्यासारखं होतं तितकं त्यांनी केलं, विशेषतः राज्यातल्या भाजपने. पण राष्ट्रवादीने मात्र डाव साधला, त्यांनी थेट या योजनेतलं मुख्यमंत्री हे नावच काढून टाकलं आणि त्यामुळे गुरुवारच्या बैठकीमध्ये शंभूराजे देसाई जे उत्पादन शुल्क मंत्री आहेत आणि eknath shinde यांचे अत्यंत निकटवर्तीय समजले जातात, त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. आता त्यांनी मुद्दा उपस्थित केल्यानंतर झालं काय की दादा भुसे असतील, गुलाबराव पाटील असतील, या सगळ्या मंडळींनी एकच कल्ला केला आणि जवळपास 35 मिनिटं राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये प्रचंड कल्ला सुरू होता. हा कल्ला पाहिल्यानंतर स्वतः eknath shinde देखील काहीसे नाराज झाले आणि त्यांनी आपल्याच काही सहकाऱ्यांचे कान टोचले. पण हे जरी खरं असलं तरी ते कान टोचण्याचं कारण काय होतं की राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेला हा कल्ला तिथे असलेल्या अधिकाऱ्यांच्या मार्फत बाहेर जाणार, ही मुख्यमंत्र्यांची डोकेदुखी होती. पण त्याच वेळेला हा कल्ला आवडणारी काही मंडळी त्या संपूर्ण सभागृहात बसलेली होती. याचं कारण असं आहे की मुख्यमंत्र्यांची जी वाढती लोकप्रियता आहे ती अनेकांना आता सलू लागलेली आहे आणि ही गोष्ट जशी राज्यातल्या काही मंडळींच्या लक्षात येते, विरोधकांच्याही जशी लक्षात येते, तशी ती अमित शहा यांच्या देखील लक्षात आलेली आहे आणि त्यामुळे या योजनेचा बँड कुठेतरी वाजवला जावा, या योजनेचा बँड वाजला की मुख्यमंत्र्यांचा बँड वाजेल, अशी एक योजना इथे आकाराला येत असतानाच अश्विनी वैष्णव आणि भूपेंद्र यादव यांना मुख्यमंत्र्यांचं संकटमोचक कवच म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे एका बाजूला भाजप काय करतंय, भाजपने निवडणूक कशी लढवायची, किती आक्रमकपणे जायचं, काय मुद्दे घ्यायचे, या सगळ्या गोष्टींवर वैष्णव आणि यादव काम करतातच आहेत. पण त्याचबरोबर अमित शहा यांनी आणखी एकूण 3 आपले विशेष दूत हे अत्यंत गोपनीय पद्धतीने महाराष्ट्रात कामाला लावलेले आहेत. आपल्याला मिळालेल्या दिल्लीतल्या भाजपच्या काही सूत्रांनुसार मुख्यमंत्र्यांना दगाफटका होऊ नये हा अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचा प्रयत्न आहे. आतापर्यंत या योजनेमध्ये जर आपण पाहिलं तर 4 कोटी 30 लाख महिला मतदार आहेत आणि त्यापैकी जवळपास 3 कोटी महिलांपर्यंत पोहोचण्याचा मानस आहे हा या सरकारचा, पण ते काही शक्य होणार नाहीये. ते साधारण 2.5 कोटीपर्यंत पोहोचू शकतील. आतापर्यंत 1 कोटी 59 लाख महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. आता गंमत बघा, ही जेव्हा योजना लागू केली त्यावेळेला या योजनेचा जो ताण होता महाराष्ट्राच्या तिजोरीवरचा तो 46,000 कोटी रुपयांचा होता. आता मुख्यमंत्र्यांनी आणखी एक राजकीय हुशारी काय दाखवली आहे, तर आधी 31 ऑगस्ट पर्यंतची मुदत होती आणि त्यानंतर ती आता मुदत वाढवून सप्टेंबरच्या अखेरीपर्यंत ही नोंदणी करण्याची मुभा देण्यात आलेली आहे. कोविड ज्या वेळेला आला होता त्यावेळेला मुख्यमंत्र्यांनी काही अधिकाऱ्यांना अक्षरशः घरी पाठवलं होतं, कारण त्यांनी कोविडमध्ये भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न केला होता. आता तशाच पद्धतीत या लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत जो कोणी डॅम्बिसपणा करेल त्याची राजकीय कारकीर्दच किंवा त्याची प्रशासकीय कारकीर्द खराब होऊन जाणार, एवढं मात्र आता मुख्यमंत्र्यांनी खूनगाठ बांधलेली आहे. याचं कारण काय, तर याचं कारण ही योजना ज्या पद्धतीत परिणामकारक होते. मित्र हो, विरोधक एका बाजूला विरोध करतायत, पण जर आपण पाहिलं की हे जे 4-5 पक्ष आहेत, म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, shiv sena असेल आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेनेचा एक गट असेल आणि मनसे, या जर आपण सगळ्या पक्षांचा विचार केला तर यापैकी सगळ्यात जास्त आक्रमक आघाडी जर कोणत्या महिलांची असेल तर ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची आहे, हे आपल्याला कबूल करावं लागेल. ते अनेकांना आवडणार नाही मी हे बोलतोय, पण ती परिस्थिती तशी आहे. आणि गंमत माहिती आहे का की जे उद्धव ठाकरे आणि त्यांची shiv sena eknath shinde यांचा दुस्वास करतायत, या महायुतीच्या सरकारचा दुस्वास करतायत, त्या उद्धव ठाकरे यांच्या महिला आघाडीपैकी जवळपास 27 ते 30% महिलांनी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये आपली नावं नोंदवलेली आहेत. आता अनेक लोक असं म्हणतील की याला पुरावा काय, तर मित्र हो, याला पुरावा कारण ही योजनाच ज्या आधार कार्डाबरोबर लिंक करण्यात आलेली आहे किंवा या योजनेचं जे काही नियम आणि अटी ज्या काही बनवलेल्या आहेत, याचे जे काही फॉर्म भरून घेतलेले आहेत, त्या सगळ्या आकडेवारीनुसार ही गोष्ट स्पष्ट होते. म्हणजे काय, तर मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही आता उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठीही वेगळ्या पद्धतीतून डोकेदुखी झालेली आहे. आता तुम्ही म्हणाल ही डोकेदुखी का झाली आहे, तर ही डोकेदुखी इतक्यासाठीच झालेली आहे की या ज्या महिला भगिनी ज्या असतात किंवा या मतदार ज्या असतात त्या प्रचंड प्रामाणिक असतात. पुरुषांसारख्या त्या रंग बदलताना किंवा मतांसाठी वेगवेगळे झेंडे बदलताना आपल्याला दिसत नाहीत आणि त्यामुळेच जर त्यांच्यापर्यंत लाभ पोचला तर त्या प्रामाणिकपणे याच सरकारला मतदान करतील अशी एक चिंता विरोधकांना वाटते. त्यांची चिंता बरोबरही आहे आणि जर समजा ती चिंता असेल तर त्या चिंतेवरती अधिक आक्रमकपणे कसं जायचं हा सरकारचा विषय आहे. पण हे जाईपर्यंत eknath shinde यांच्या खुर्चीखाली जर कोणी फटाका लावण्याचा प्रयत्न केला तर तो फटाका बघण्यासाठी जे काही अमित शहा यांनी आपले गोपनीय दूत पाठवलेले आहेत ते एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला मुख्यमंत्र्यांकडून ही योजना अंमलात आणून घेऊन पुन्हा सरकार आणण्याचा प्रयत्न दुसऱ्या बाजूला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जी गोष्ट आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाबतीत घडलेली आहे त्याहीपेक्षा ती भयंकर पद्धतीत भाजपच्या बाबतीत घडते. याचं कारण असं आहे, संपूर्ण भाजप ही 3 ते 4 शकलांमध्ये विखुरलेली आपल्याला दिसते आणि बाकीचे पक्ष ज्या वेळेला कामाला लागलेत त्यावेळेला भाजप एकसूत्र पद्धतीने कामाला लागलेला नाहीये. ही खंत जशी राज्यातल्या भाजपच्या नेत्यांची आहे तशीच ती केंद्रातल्या भाजपेश्वरांची आहे आणि त्यामुळेच या येणाऱ्या गणेशोत्सवामधला सरकारचा चेहरा म्हणून eknath shinde यांच्या चेहऱ्याची निवड आता महायुतीने जवळपास निश्चित केलेली आहे आणि त्याचे संकेत गुरुवारी संध्याकाळी मिळालेले आहेत. त्यामुळे येणारा गणेशोत्सव त्यामध्ये devendra fadnavis यांचा राज्यातला मोठा नेता म्हणून चेहरा असेलच, पण राज्याच्या निवडणुकीचा हिरो म्हणून किंवा कॅप्टन म्हणून eknath shinde यांच्याच नावाला भाजपने आता पसंती दिलेली आहे. आणि eknath shinde यांनी बाकीची आपली सगळी कामं करत असताना सर्वाधिक पसंती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला दिलेली आहे आणि त्यामुळेच आता विरोधकांची डोकेदुखी वाढते हे तर दिसतच आहे, पण त्याचबरोबर eknath shinde यांचीही डोकेदुखी वाढणार आहे. याचं कारण असं आहे की ही योजना नीट राबवणं आणि ती कोट्यवधी महिलांपर्यंत व्यवस्थित पोहोचवणं हे शिंदेंच्या प्रशासनासमोरचं सगळ्यात मोठं टास्क आहे. एका बाजूला काही अधिकारी मस्तवालपणे या योजनेमध्ये खोडा घालण्याचा प्रयत्न करतायत, अर्थात त्या खोडा घालणाऱ्या अधिकाऱ्यांच्या डोक्यात Eknath शिंदेच्या हातातला धोंडा कधी पडणार यावरच या योजनेचं यशापयश अवलंबून आहे आणि या योजनेच्या यशापयशावर सरकारचं पुन्हा येणं अवलंबून आहे. मित्रहो, आपल्याला काय वाटतं, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana ही राज्यासाठी किंवा राज्याच्या राजकारणासाठी गेम चेंजर ठरू शकते का? ही योजना भाजपला किंवा महायुतीला पुन्हा सत्तेत आणून महिलांचा किंवा माता भगिनींचा आशीर्वाद मिळवून देऊ शकते का? eknath shinde यांचं जे काही निगरगट्ट अधिकाऱ्यांचं सरकार आहे ते सरकार ही योजना कोट्यावधी महिलांपर्यंत नीट पोचवू शकेल का? आपल्याला काय वाटतंय आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र. आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपण आपला पुढचा व्हिडिओ करणार आहोत आणि हा पुढचा व्हिडिओ आपल्या मतांवर होणार असल्यामुळे किंवा आपल्या मुद्द्यांवर होणार असल्यामुळे आपण जास्तीत जास्त संख्येनं या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भातले आपले जे काही मुद्दे असतील ते आमच्यापर्यंत पोहोचवा. अशाच काही महत्त्वाच्या गोष्टींसाठी आणि घडामोडींसाठी आपण टाईम महाराष्ट्रावर सतत लक्ष ठेवा आणि टाईम महाराष्ट्र अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. या समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही उपलब्ध आहोत आणि आपण जर आमच्याशी जोडले राहणार असाल, जुळले राहणार असाल तर महाराष्ट्राच्या राजकारणातल्या आणि समाजकारणातल्या आतल्या गोष्टी आपल्यापर्यंत बिनचूक, थेट, अचूक आणि बिनधास्त पद्धतीने पोचवू इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.